केंद्र सरकारनं उसाला तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल रास्त आणि किफायतशीर भावाला मंजुरी दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. देशभरातल्या शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
आम्ही ऊस उत्पादक शेतकरी देखील आहोत. तर आमच्या भागामध्ये शाश्वत पीक म्हणून आम्हाला ऊसाची शेती करायला सगळे शेतकरी हे उत्सुक असतात. आणि काल जो केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये एफ आर पी रेटमध्ये आठ टक्क्यांपर्यंतची वाढ झालेली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अडीचशे रुपये प्रति टन हा वाढीव दर मिळणार आहे. तर हा ह्या निर्णयाचा आम्हाला आम्ही स्वागतच करतो. ह्या निर्णयामुळे भविष्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा जो काही आजचा निरुत्साह आहे तिथे पण एक उत्साहाचं वातावरण तयार होईल अशी खात्री वाटते.